शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील यांना सांगलीमधून महाविकास आघाडीची उमेदवारी जाहीर, मात्र काँग्रेसचे कार्यकर्ते संतप्त. Sangli loksabha मतदारसंघात महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. मुंबईमध्ये झालेल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करण्यात आले. या उमेदवारीच्या घोषणेनंतर मात्र सांगली जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्ते संतप्त झाले आहेत. काँग्रेस कार्यकर्त्यांच्याकडून आज सांगलीत काँग्रेस कमिटीच्या बाहेर निदर्शने करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी अगोदरच जाहीर केली होती. काँग्रेसच्या सांगली मतदारसंघाचा उमेदवार उद्धव ठाकरे यांनी परस्पर जाहीर केला असा आरोप करत काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. दोन्ही पक्षांमध्ये या जागेसाठी तिढा निर्माण झाला होता. अखेरीस महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेला सांगलीची जागा देण्यात आली असून चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी Sangli loksabha मतदारसंघासाठी आपली प्रतिष्ठा पणाला लावली होती. माजी मंत्री विश्वजित कदम यांनी दिल्ली दरबारी आपले सर्व वजन वापरलं होतं. मात्र काँग्रेसला ही जागा मिळवण्यात अखेरीस अपयश आलं. अचानकपणे शिवसेनेने या मतदारसंघावर दावा केल्यानंतर काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. उमेदवारी मिळाली नाही तर टोकाचा निर्णय घेणार असे सांगणारे विश्वजित कदम आणि विशाल पाटील आता काय निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
हां सर, आजचा जो निर्णय आला आहे त्या निर्णयाबद्दल तुमची प्रतिक्रिया काय? कारण काँग्रेसचे कार्यकर्ते नाराज आहेत.
साहजिकच आहे, हा काय निर्णय अपेक्षित नव्हता. काल पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा विशाल पाटलांनी आपल्याला न्याय मिळेल आणि काळजी करायचं काय कारण नाही असं सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं. पण आज प त्यांनी जी महाविकास आघाडीची जी पत्रकार परिषद बघितली त्याच्यानंतर नाना पटोले म्हणा किंवा ही मंडळी यांच्या चेहऱ्यावरती काय तेच दिसत नव्हतं. मी टी व्ही स्वतः बघितला. मला असं वाटतं की याच्यामध्ये काहीतरी खूप मोठं षडयंत्र असणार आहे, कारण गाफील ठेवून होणार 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 म्हणून हे झालं नाही म्हणजे नेमकं काय? तोंडापर्यंत गेलेला घास पुन्हा परत माघारी फिरतोय, त्या एवढं हे सोपं सहजासहजी झालेलं नाही आहे. ज्याचं कोणत्याही प्रकारचं स्वतःचं योगदान नसताना एखादा मनुष्य येतो इथं काय मिरजेला सभा काय होते आणि त्या सभेमध्ये अनपेक्षितरित्या कुणाच्या ध्यानीमनी नसताना तिकीट डिक्लेअर होतंय काय, या सगळ्या गोष्टीचा जर का विचार केला तर जनता काही खुळी नाही. हे कुठेतरी दादांचं घर संपवायचं हा ज्या लोकांचा उद्देश आहे त्या लोकांचे कृत्य आहे. ह्याला दुसरं आमचे जे नेते मंडळी आहेत काँग्रेसचे, विश्वजित असतील, विक्रम असतील, ह्यांनी खूप प्रयत्न केले, अगदी जीवापाड प्रयत्न केले. परंतु
आता नेमकं काय व्हावं असं तुम्हाला वाटतं?
कार्यकर्त्यांची पुढची भूमिका काय असेल?
आत्ताच्या आत्ताच्या निर्णया आत्ताच्या घडामोडीचा निर्णय काय घ्यावा असं वाटतं तुम्हाला?
आत्ताच्या हां आताच्या निर्णयासाठी हे जे वरील चार लोक आहेत आता आमचे, विश्वजित म्हणा, विक्रम सावंत, पृथ्वीराज पाटील, विशाल पाटील, हे एकत्रित बसतील. कार्यकर्त्यांना असा काय निर्णय घ्यायचा, निर्णय हा नेत्यांना घ्यायचा असतो आणि त्याच्यामुळं आम्ही या बाबतीमध्ये काय फारसं बोलू शकत नाही. नेते निर्णय घेतील, त्याबद्दल आम्ही सगळेजण असू.
असं वाटलं होतं, असं जाहीरही काल केलं होतं विशाल पाटलांनी. पण आता तुम्ही म्हणता की एकोणीस तारखेपर्यंत आणखी आपल्याला वेळ आहे, तोपर्यंत तो बदलेल का?
नाही नाही सर, हे बघा, आता आता तुम्ही पाहिलं की काही भाजपने जागा बदलल्या, काही शिंदे सेनेच्या जे काही शिवसेना आहे त्यांनी त्यांचे उमेदवार बदललेले आहेत. त्यामुळं अंतिम क्षणाबद्दल काय पर्यंत काय होऊ शकतो. त्यामुळं आम्ही आमच्या भावना किंवा आमचे ह्या काय आहेत आता कार्यकर्त्यांच्या भावना त्यांना कळवणार आहोत आणि मग निश्चितपणानं ते आम्ही प्रयत्न करू.
या संदर्भात बैठक आता कधी घेतली जाणार आहे? तुमची पुढची भूमिका काय असेल?
नाही, बैठक आहे ना, आता आम्ही कदाचित उद्याच प्राथमिकरित्या काँग्रेसचे नेते एकत्र बसू आणि त्यानंतर आम्ही पुढची दिशा ठरवू. कार्यकर्त्यांची आम्हाला चर्चा करावं लागेल आणि त्यानंतर आम्ही आमचा जो काही ह्या भावना आहेत तो आमच्या राज्यातल्या नेत्यांना कळवू आणि त्यानंतर आम्ही निर्णय घेऊ.
एक मिनिट.
मागच्या वेळेला ज्या वेळेला असं झालं होतं त्यावेळेला काँग्रेस कमिटीला आपण कुलूप घातलं होतं, इतक्या टोकाच्या भूमिका होत्या. आता आपण याबद्दल सामूहिक राजीनामे वगैरे असं काही पाऊल उचलणार का?
नाही नाही आता ते मी तुम्हाला सांगितलं की ती नैसर्गिक एक प्रतिक्रिया कार्यकर्त्यांची होती गेल्या वेळेला, तीच प्रतिक्रिया ते आहे किंवा त्यापेक्षाही तीव्र भावना काँग्रेस कार्यकर्त्यांची आहेत. कारण ही काँग्रेसची जिंकणारी जागा ही ज्या वेळेला आमच्या मित्रपक्षाला दिली जाते त्यावेळी साहजिकच काँग्रेस कार्यकर्त्यांच्या भावना दुखवल्या जाणार, ती नैसर्गिक.
राजीनामा देणार का तुम्ही?
हा प्रश्न अजून कुठं शिल्लक राहत नाही आहे, कारण आम्ही या लढाईच्या दृष्टिकोनातनं त्या ठिकाणी उतरलेलो होतो. आम्हाला त्या ठिकाणी पूर्णतया आमची तयारी झालेली होती आहे. आमचा उमेदवार जो होता त्यांनी जवळपास अर्ध्यापेक्षा जास्त लोकसभा मतदारसंघ त्यांनी दौरे पूर्ण केलेले आहेत. आम्ही या ठिकाणी सांगली शहरातून मी असतील, जयश्री वहिनी असतील, आम्ही त्या ठिकाणी काम करतोय. विश्वजित कदम आहे जिल्ह्यातनं नेतृत्व आमचं ते आहेत, आमदार विक्रम सावंत जे आमचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष आहेत, हे सर्वजण आम्ही ह्या कामामध्ये त्या ठिकाणी आहोत आणि आम्ही निश्चितपणानं शेवटपर्यंत आणखी अगदी एकोणीस तारखेपर्यंत याबद्दल आम्ही लढणार आहोत.
निर्णय विरोधात गेलेला आहे.
हा निर्णय निश्चितपणानं आम्हाला धक्कादायक आणि अनपेक्षित होता. शेवटच्या क्षणापर्यंत डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनीच त्या ठिकाणी प्रयत्न केले. अगदी काल विशालदादांनी देखील विश्वास व्यक्त केला होता की विजयाची गुढी आज गुढीपाडव्याच्या निमित्तानं आम्ही उभा करू. म्हणजे तुम्ही ओळखू शकताय की एवढा विश्वास आम्हाला होता, परंतु आजच्या निर्णयामुळं निश्चितपणानं आम्ही नाराज आहोत, ह्यात कोणतीही शंका नाही. आणि हा निर्णय अजूनही बदलावा, बदलला पाहिजे ह्याच भावना आहेत. कारण शेवटपर्यंत, कारण बारा तारखेला अर्ज भरण्याचे सुरू होणार आहे, एकोणीस तारखेला अंतिम मुदत आहे. आणि आम्ही सांगतोय की बाबा हा काही पूर्णविराम नाही आहे, हा आता स्वल्पविराम आहे. आम्ही काँग्रेसच्या आमचे जे नेते आहेत, मग विश्वजित कदम, आम्ही सर्व जिल्ह्यातले नेते एकत्र बसू, कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊ आणि त्यांच्या सर्वांचे विचारविनिमय झाल्यानंतर आमच्या राज्यातल्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून आम्ही पुढची दिशा ठरवणार आहोत.
अ, विशालदादांनी एक पोस्ट.
नैसर्गिक आहे, स्वाभाविक आहे, कारण स्वाभिमानी काँग्रेस कार्यकर्त्याला हे वाटणं साहजिक आहे. विशालदादांनी वैयक्तिक ही भूमिका व्यक्त केलेली नाही, ही काँग्रेसवर अन्याय करणारी ही बाब आहे. कारण सातत्यानं काँग्रेस सोळा वेळा इथं जिंकलेली आहे आणि काँग्रेस मनात, जनात आणि मनामनात प्रत्येक इथल्या जनतेमध्ये रुजलेली असल्यामुळं त्या स्वाभाविक आहेत की ह्यावेळी आशा होती. गेल्या वेळी इथं आमचं चिन्ह गोठवलं गेलं, ह्यावेळी आशा होती की आम्ही शंभर टक्के आपल्याला ही जागा मिळेल, आपण हाताच्या चिन्हावर येऊ, पुन्हा मागच्या वेळी झालेला विशाल पाटलांचा पराभव आम्ही धुवून काढू, ह्या भावनेनंच आम्ही सर्वजण कार्यरत.
महाविकास आघाडीची.